श्री स्वामी समर्थ. आज तुझ्यासाठी स्वामींचा हा संदेश आला आहे, अजिबात दुर्लक्ष करू नका. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, फक्त मी तुझ्यासाठीच येथे आलो आहे. असे स्वामी संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. भाग्यवंत ठराल. प्रिय देवा, हा व्हिडिओ पाहणाऱ्या व्यक्तीच्या शरीराला उपचारासह स्पर्श करा, त्यांच्या आर्थिक गोष्टींना स्पर्श करा, त्यांच्यासाठी खरे प्रेम शोधा आणि तुमच्या आशीर्वादाने नवीन दरवाजे उघडा. प्रिय देवा, तुमच्या आशीर्वादाने त्यांचे दारिद्र्य नष्ट करा, त्यांचे जीवन तुमच्या प्रेमाने व आशीर्वादाने भरभरून जाऊ द्या. हा संदेश पूर्ण ऐका व आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा. स्वामी म्हणतात, आठवड्याच्या शेवटी तुझ्या आयुष्यात एक आनंदाची बातमी तुला मिळणार आहे. बाळा, जे काही तू गमावलं आहेस तुला मी देणार आहे. मी तुमचे नाव तुमच्या घरात, तुमच्या शेजारी, तुमच्या नातेसंबंधामध्ये, मित्रांमध्ये इतके उंच करेल की तुमच्याकडे प्रत्येक व्यक्ती आदराने बघेल. आज तुम्ही माझ्या वचनावर विश्वास ठेवा आणि ह्या सर्व गोष्टींचा तुमच्या जीवनात त्याचा समावेश करून घ्या. बाळा, जर तू माझ्याकडे दुर्लक्ष केलं तर तुझी इच्छा पूर्ण होणार नाही, कारण स्वामी संदेश तेच लोक बघतात जे नशीबवान आहेत. स्वामींची कृपा दृष्टी त्यांच्यावर आहे. म्हणून श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, ज्या व्यक्तीकडून मी नामस्मरण ऐकलं आहे त्यांच्यासाठी मी हे आशीर्वाद पाठवत आहे. हा व्हिडिओ जे भक्त ऐकत आहेत, स्वामी त्यांच्या जीवनातील सर्व अंधार दूर करतील आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर माझ्या आशीर्वादाचा वर्षाव होईल. मी तुम्हाला विनंती करते, हा व्हिडिओ मध्ये सोडू नका, पूर्ण ऐका. तुम्ही आयुष्यात कुठे चुकलात, कोणती चूक केली हे लक्षात घ्यावे. आपली इच्छा पूर्ण होत नाही का? होत नाही तर मी कोणाचे मन दुखवले आहे का? मला कोणाचा तरी शाप लागला आहे का? हे आधी शोधून काढावे आणि मग स्वामीजवळ झालेल्या चुकींची माफी मागावी आणि स्वामी, तुम्ही मला माफ करून तुम्ही माझे रक्षण करता आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चूक केलीस ती कबूल केलीस, आता तुझी चूक तू सुधारली तर तुझे आयुष्य कायमचे सुधरेल व आता तुझ्या इच्छा पूर्ण होतील. आपण चांगले केले तर चांगले होईल, फक्त हेच लक्षात ठेवा. मी वेळोवेळी मदत करेल. स्वामी म्हणतात, तुमचे जीवन बदलण्याची वेळ आली आहे. या महिन्याच्या अखेरपर्यंत ती व्यक्ती तुमच्या जीवनात एक चमत्कार म्हणून येईल आणि तुमचे जीवन आशीर्वादाने आणि अनपेक्षित चमत्काराने भरले जाईल, ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नसेल. तुमचा यावर विश्वास असेल तर, स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास असेल तर व्हिडिओला शेअर करा व शेवटपर्यंत ऐका. तुम्ही तुमच्या देवावर विश्वास ठेवता कारण की तो तुम्हाला तुमच्या नावाने ओळखतो. तो नेहमी तुमच्या चांगल्या गोष्टीचा विचार करतो. तो नेहमी तुमच्या आनंदाचा आणि सुखाचा विचार करतो. त्याच्याकडे तुमच्यासाठी अधिक चांगल्या उत्तम योजना आहेत. गरजेच्या वेळी तो तुमचा आश्रय आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुला सांगतो, तुम्ही प्रार्थनेत जे काही आणि ते तुमचे असेल यावर विश्वास ठेवा. तुमची चांगली वेळ येत आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही एवढ्या आतुरतेने वाट पाहत आहात ती पूर्ण होण्याची वेळ आता आली आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. तुझा विश्वास असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप कर. माझे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती कायम राहतील. हे तुमच्यासाठी घडणार आहे आणि तुम्ही ते खूप आशीर्वादात जवळ आहात. प्रत्येक कुटुंबात कोणीतरी आध्यात्मिक असते. तुमच्या कुटुंबातील एक जण आता हे वाचत आहे. तुम्ही लवकरच कर्जमुक्त, दुःखातून मुक्त व्हाल आणि करोडपती व्हाल. देव म्हणतो, तुम्ही खूप दुःख सहन केले आहे. खूप वेळा परिस्थितीने तुम्हाला रडवलं आहे, पण आता मी तुम्हाला प्रचंड आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे. आशीर्वादाची गरज असल्यास श्री स्वामी समर्थ टाईप करा व शेअर करा. भाग्यवंत ठराल व लवकरच तुमचे जीवन आशीर्वादाने आनंदित होईल. मी तुम्हाला आधीच कोणाच्या ना कोणाच्या रूपात मदत केली आहे. मी आत्ताही तुम्हाला मदत करत आहे याची खात्री देतो. मी भविष्यात नेहमी तुझ्यासोबत असेल व मी तुझ्यावर प्रेम करतो. तुला विश्वास असेल तर होय देवा टाईप करा. तुझ्या इच्छा काही क्षणात पूर्ण होतील. कोणत्याही गोष्टीबद्दल चिंताग्रस्त होऊ नकोस, परंतु प्रत्येक परिस्थितीत धन्यवाद आणि प्रार्थना करून संकटमुक्त व्हा. संकट प्रार्थना केल्याने दूर होतात आणि आपल्या प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. तुमचा स्वामी शक्तीवर, आपल्या स्वामी आईवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामी भक्ती चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. मी स्वामींजवळ प्रार्थना करते की माझ्या सर्व स्वामी भक्तांच्या सर्व दुःख, संकट, कष्ट दूर करा व स्वामी आई तुमचे आशीर्वाद व प्रेम सर्वांवरती राहू द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत.